सेलू शहरातील आदर्शनगरमधील गट नंबर 213, प्लॉट नंबर 92 या दोन मजली बांधकाम सुरू असलेल्या नवीन घराच्या 12 खोल्यामधील अंडरग्राऊंड लाईट फिटिंग केलेले इलेक्ट्रिक वायर किंमत 40,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी लांबिल्याची घटना 6 जून रोजी मध्यरात्री 1 ते 2च्या दरम्यान घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर 8 जून रोजी दुपारी 5 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील आदर्शनगरमधील रहिवासी हितेश नटवरलाल शहा, वय 46 वर्ष, यांच्या गट नंबर 213, प्लॉट नंबर 92मध्ये दोन मजली इमारतीचे बांधकाम सुरू आहे. घटनेच्या दिवशी 6 जून रोजी अज्ञात चोरट्याने गेट व घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. या ठिकाणी नव्याने बांधण्यात येत असलेल्या 12 खोल्यामधील अंडरग्राऊंड केलेले इलेक्ट्रिक वायर, ज्याची किंमत 40,000 रुपये, अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. दरम्यान चालू बांधकामावरील विजेच्या तारेची चोरी होण्याची ही बहुधा पहिलीच घटना आहे. या परिसरातील CCTV footage पोलिसांनी तपासले असता घरात प्रवेश करणारे दोन तरुण आढळून आले. हितेश नटवरलाल शहा, राहणार आदर्शनगर, सेलू, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 324/2024, कलम 457, 380 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती जाधव हे पुढील तपास करत आहेत.